तालुका बदललं की भाषा बदलते. अहो नुसतं गाव जरी बदललं तरी भाषा बदलते. तसं तुमचं आणि माझं काय बदल आहे? तालुका बदल आहे, बरोबर? मी पारोडा तालुक्याची, तुम्ही भुसावळ तालुक्याची, बरोबर? त्यामुळे तुम्हाला विचारून घेतलं. एक गोड दृष्टांत तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला लवकर कळेल. ऐका, कीर्तनाकरता आम्ही विदर्भाकडे गेलो होतो, म्हणजे मराठवाड्याकडे कीर्तनाकरता गेलो आणि ज्या ठिकाणी कीर्तन होतं, भव्य नियोजन, आणि ज्यांच्याकडे आमची राहायची सोय होती त्या आजीबाई माझ्याजवळ आल्या. आजीबाई म्हणजे साधे सुधे नव्हते बरं का, 70 किलोच्या म्हाताऱ्या, आणि कपाळाला 1 रुपया एवढा कुंकू लावला होता. केवढा? 1 रुपया एवढा. महिला मंडळ तिकडे अशी पद्धत आहे, वर्षाला 1.25 किलो कुंकू संपला किती आपला. असं जग बदललं, युग बदललं. आपण लावतो टिकली. काय लावतो? टिकली तर टिकली, नाही तर ऐका, आपल्या मस्तकावर लखलखीत आपल्या पतीच्या नावाचं कुंकू पाहिजे. जसं ते कुंकू मस्तकावर लखलखीत असतं ना, तसं आपला धनी सुद्धा लखलखीत असतो. विनंती आहे तुम्हाला, मस्तकाला तुम्ही कुंकू लावत जा. आता ठीक आहे, पिढी बदलली, जास्त मोठं नका लावू, पण नॉर्मल तरी लावा. विनंती आहे तुम्हाला, आपण हिंदू धर्माच्या सुना आहोत. ऐका, आला गेल्यांचा आदर, सासू सासऱ्यांची कदर, जी घेते नेहमी डोक्यावर पदर, तिला म्हणतात इंडियन मदर. तुम्ही इंडियन मदर आहात. आणि पुढच्या भावी पिढीचे, तुमच्या उदरातून पुढची भावी पिढी जन्माला येणार आहे, त्यामुळे ध्यानात ठेवा, आपल्या मस्तकाला थोडा तरी कुंकू असला पाहिजे. माझा विषय असा होता, ज्यांच्याकडे आम्ही कीर्तना करता गेलो त्या आजीबाई जवळ आल्या, त्यांनी माझी बॅग वगैरे घेतली, विचारपूस केली, ताई कुठे राहता तो तुम्ही? माझं नाव गाव विचारलं, मीही माझं नाव गाव सांगितलं आणि सांगितलं, ताई बघा तुम्ही एवढा दुरून आलात, हातपाय वगैरे धुवा, आम्ही जेवायला वाढतो. जेवायला वाढतो म्हणल्यावर मीही हातपाय वगैरे धुतले, जेवायला वाढणार तेवढ्यामध्ये आजीबाई जवळ आल्या आणि जवळ आल्याच्या नंतर सांगतात, ताई आमच्याकडे एक पद्धत आहे, चटका दिल्याशिवाय जेवण देत. काय म्हणले आजी? चटका दिल्याशिवाय जेवण देत नाही. आता मला सांगा, कितीही पट्टीचा खाणारा असू द्या आणि त्याला असं सांगू द्या तुला चटका मिळणार आहे, तो जेवेल का हो? 15 दिवसाचा भुकेला व्यक्ती आहे, त्याला जाऊन सांगा, दादा तुला पोटभर जेवण मिळणार आहे, परंतु जेवणामध्ये विष आहे, तो जेवेल का हो? नाही. तो म्हणेल अजून 15 दिवस उपाशी राहतो, पण मी काय जेवत नाही. जेव्हा घड्याळाचे काटे एकत्र येतात, घड्याळ माहिती आहे ना, त्याचे काटे एकत्र येतात तेव्हा किती